मग तुम्ही कुणाला जाणार आहात ते तुम्ही ठरवा तुमच्या हातामध्ये आहे कुणाला जन्माला जाणार आहे वीस तारखेला जत विधानसभा राजा

त्यांना फोन करतायत त्यांना चार्ज करताय त्यांना घोड्यावरती बसवतायत घोडून एक यांच घोड उदारलंय त्यांचं सगळं आता उद्वस्त झालेला आहे मित्रांनो लोकशाही मध्ये राजेला फार महत्व आहे लोकशाही मध्ये हो राजसत्तेला फार महत्व आहे ज्यांची राज्यसत्ता ज्यांच्या पाठात आली त्यांनी त्यांना पाहिजे तशा सुविधा आणल्या त्यांना पाहिजे तशा येऊन आणल्या आपला माणूस सत्तेत आला नाही गरिबांचा उपेक्षितांचा वंचितांचा लोकांनी अनेक गोष्टींची मागणी केली पण ते सरकारपर्यंत पोचलं नाही मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने विधान परिषदेवरती काम करायची संधी मिळाली मी त्या सभागृहामध्ये विधान परिषदेमध्ये आवाज नाही आला मी गावात राहणाऱ्या गरीब मराण्यांचा प्रश्न मांडला बौद्धांचा प्रश्न मांडला सांभाळ कुमार दोन भावी चाळीस देवी कोटी वादर याचारांचा प्रश्न मांडला

फॉरेस्ट मध्ये गेला वाड्यात घालण्यापर्यंत पस्तीस किलोमीटर चालतो किती पस्तीस किलोमीटर चालतो उभ्या उभ्या साकरी खातो मेंट्रा त्याला परतून येत नाही आणि म्हणून ते सरकारला सांगितला तर महाराष्ट्रातल्या मेल पवारांना तुम्ही त्रास दिला आणि बंद केला तर तुम्हाला कोकणाचं मतन मिळणार नाही तुम्हाला कुत्र्यांचं गुपीचंद पूर्ण कसोरली गोपीचंद पवारांच्या मते तुम्ही आता खाताय दुसऱ्याचं बटन ठाण्या होती मी मुलीला बोलत नाही आणि म्हणून निर्णय

सगळ्या मेनपाळांना सांगितलं ऑनलाईन अर्ज भरा सगळ्या मेनपाळांना सांगितलं ऑनलाईन अर्ज भरा सरकारला एवढा अर्ज येणार नाही त्यांच्या सचिवांना हे अर्ज भरतील त्यांच्या वीस कोटी किती कोटी भाग आता अर्ज आले एकशे वीस कोटी रुपये लागणार आहे किती मध्ये आपण थोड्या बड्या लोकांना देऊ

Gracias. माझी निवडणूक जिंकून येऊ शकतोय उद्या तुम्ही बघा मी एकदा काय घेऊ तर काय होत आहे मी माझ्या एकाच्या नाफाने काय होतोय नाही बाबा तुला हात धोरून माझी विनंती आहे उजबोन मजुरा माझ्या भावाला परिस्थिती वीस तारखेच्या सकाळी पाच वाजता आप आपल्या लाभात विनंती आहे शब्द त्या शिवानंद आहे की लिंगायत समाजाच्या कुठल्याही भावावरती आम्ही अन्याय करणार नाही सांगते त्यांना सांगा शिवानंदी डॉक्टर अरे अन्याय करणं आमचा समोर नाही आहे या महाराष्ट्रामध्ये एका मुलीवरती अन्याय केला मात्र मुलीचे आवरून लुटले म्हणून मेंढ्या राखणाऱ्या बापू मेहून बापू करते माते जर करते अन्याय केला नव्हता नव्हती मुलाच्या धाडा होत बापू मेहरूम करतो तणा लोक राहिले होते ग्रामपंचायती चे सदस्य म्हणून होते नव्हते ते मेंढ्या राखत होते पण त्याला कळलं गावात कोणाने अन्याय करताय गावातल्या माझ्या मागासवर्गीय वैरी चादरू करताय आणि म्हणून बापू विरुनी आता मध्ये आणि बंदूक घेतली आणि आम्ही कुणावरती अन्याय करत आहे पण अन्याय करणाऱ्याला आम्ही जोडत देखील नाही तालुक्यातल्या कुठल्याही गरीब बांधावरती

मी लिहू शकतो की नाही तुम्हाला विस्तार आहे ना मी लिहू शकतो की नाही दिली कारण माझा नेता देवेंद्र जिल्हा परिषद अंगणवाडी शेता असते तुम्ही सांगा गेल्या सत्तर वर्षामध्ये जे जत तालुक्यामध्ये विकासाचं काम झालं नाही ते मी तुम्हाला पाच वर्षात प्रत्येक गावात काय काय दिलाय प्रत्येक गावामध्ये मी तर विधान परिषदेचा आमदार होतो जर तुम्ही मला विधानसभेचा आमदार केला माग असतो गेलाय सुवात माझ्या हितावर असेल सुवर्षीलाय काही जिया थरम पडते सुवाती म्हणून तुम्ही मला विधानसभेचा आमदार म्हणून पाठवला अरे मी सगळं हितावर तो मागू काय आलं नाही मागू काय मागून भेट मिळते भीका आपण किती रहा तुम्ही शंभर रुपये तुम्ही दिले असा माणूस कुठे नाही बघायला पाच रुपये मिळते दहा रुपये बरोबर मागून में मिळते हात का हिसका गुनगा निवडणूक झाली कधी गेली कधी कधी काही जळ खोटं जायच होत्या मी इतर उमेदवारी दरायचे म्हणतात पंधरा निवड पिण्यामध्ये माझा प्रचार माझ्या विरोधकांनी इतका केला की मला प्रचार करायला त्यांनी काही शिल्लक ठेवलं नाही माझ्या वरिष्ठ नेत्यांना मी इथं उमेदवारीची तयारी करतोय हे मी नाही सांगितलं ना माझ्या गोरुधांनी सांगितलं की इथं तयारी करतो मी तिथं त्या लोकांनी निवडणूक खात्यामध्ये घेतले हे त्यांना सांगू लागलं काय ठरवलं जर मला एमआयएसी लढायची तुमच्या कामा एमआयडीसी मंजूर झाले आहे एमआयसी मंजूर झाली आहे सगळ्यांना

आता उंडी होतो कुठली अरे जर नेता क्षमता असेल ना तर काही घडू शकता म्हणून मी तुम्हाला विश्वासार्ह सांगतो की एमआयडीसी एक वर्षाच्या आतमध्ये इतकं प्रोजेक्ट तयार सुरू होतील अशा पद्धतीचं आम्ही काम करतो अशा पद्धतीच त्यासाठी तुमचा माल सेवा पाहिजे मी दुसरी मार्गी केली आणि जाहीर केलाय काय जाहीर केलं सांगली पासून एकशे ऐंशी किलोमीटर आहे बरोबर काही मिरसे काही एकशे सात आहे देवणीसारखं गाव आहे हे जे गाव आहे ते सांगली पासून एकशे सात ऐंशी किलोमीटर वरचे आहेत आमचा एखादा पोरगा अटीवरचं काम करायला सांगलीला गेला तर त्यांचा दुर्गम दिवस झालंय घरांचा घरानंतर होते आणि म्हणून मी जायला गेलाय ट्रेन चालक आहे तसा छान चालू आणि म्हणून मी तुम्हाला शब्द लिहितो की जत लेपोवरती लय पडतोय पूर्व भागामध्ये एक एसी लेपो नव्यानं मंजूर करून आणतो आणि तुम्हाला सगळ्या गावामध्ये एसी ताम करून देतो विद्यार्थ्यांच्या साठी आपण योजना शिकायला असेल तर त्याला त्रेचाळीस दला रुपये आपण खात्यावरती देतोय तोच मुलगा महानगरपालिका वर्गाच्या माध्यमात आणि अमरावती छत्रपती संभाजीनगर

पंधराशे रुपये मध्ये काय येत आहे मी म्हणलं तुम्ही ताज हॉटेल पंधराशे रुपयाची कॉपी पिताय त्यांना पंधराशे रुपयाची किंमत जाणार नाही एक हजार रुपयाचा ट्रायडन हॉटेल चहा पिताय त्यांना एक दीड हजार रुपयाची किंमत जाणार नाही दीड लाखाचा वॉगल दोन लाखाची बर्थ पाया तीस हजारचा सॅन्डल हजाराला दीड हजार रुपयाची किंमत जाणार नाही तर हे दीड हजार रुपये कुणासाठी आहे

आईना काही डायरेक्ट घेतले हा सन्मान आहे महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणींचा स्वाभिमान विराय या सरकारनं आपल्या बहिणीला त्यामुळं विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या बहिणी काँग्रेस तिकडे आणि करायचं आणि काळजी करू झोपू नका ऊस तोडीला कोण कोण आहे त्यांना जेवढे फोन करा आम्ही सगळी व्यवस्था केली आहे गावातल्या प्रमुख लोकांच्याकडं सगळ्या लोकांना आपल्याला आणायचं आहे त्यामुळं तुम्ही चिंता करू नका